खालापूर तालुक्यातील जांबरुंग उंबरविरा आदिवासी बांधवांचे आंदोलन. नायब तहसीलदारांच्या मध्यस्थिमुळे आंदोलन मागे. धरण बांधण्यासाठी जांबरुंग उंबरविरा ठाकूरवाडी आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करीत माती उत्खनन केल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीच राहिली नसल्याने आदिवासी ठाकूर समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक वेळी पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्यामुळे अखेर वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संघटनेच्या वतीने गुरुवारी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकून घेत शासन स्तरावर न्याय मिळवून देण्याचे लेखी आश्वासन दिल्यावर आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले आहे. खालापूर तालुक्यातील जांबरुंग उंबरविरा गावात जवळपास 145च्या आसपास लोकवस्ती आहे. सन 1991 ते 92 दरम्यान आदिवासी जमीन पाटबंधारे विभागाने 49.50 हेक्टर जमीन बेकायदेशीर संपादित केली आहे. शेतकऱ्यांना दिलेला मोबदलाही अत्यंत तुटपुंज्या स्वरूपाचा आहे. बंधाऱ्याचे काम हे तब्बल अनेक वर्षानंतर चालू झाल्याने मागील अनेक वर्षात शेतकऱ्यांच्या घरांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या शेतजमिनीबाबत 1992 साली दिला गेलेला मोबदला हा आत्ताचा 2024 सालच्या मोबदल्याप्रमाणे असला पाहिजे. शेतीचे नुकसान झाल्यामुळे उदरनिर्वाहाकरिता शासनाने तात्काळ घरपट 50,000 रुपये पोटगी द्यावी व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. ज्या प्रकल्पासाठी जमीन संपादित केली तो प्रकल्प ठरलेल्या वेळेत पूर्ण केला नाही तरी सदर संपादित जमीन मूळ मालकांना परत करावी. शासन याबाबत आदिवासी शेतकरी कुटुंबाची फसवणूक करत असल्याने या मागणीसाठी आदिवासी ठाकूर समाजाने तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले.
मौजे उंबरविरा जामरूक ह्या लोकांची जमीन पाटबंधाऱ्या विभाग कर्जत यांच्याकडून अनलिगली, अनधिकृत, बेकायदेशीर पूर्ण उत्खनन केलेले असून त्यांना कुठला नोटीस नाही, कुठला मोबदला न देता त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत त्यांना टोटली दर महिना 50,000 रुपये शासनाने तात्काळ द्यावे, नाहीतर दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. हे शासनाने तात्काळ करावं. जोपर्यंत ह्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. त्या संदर्भात जर पाण्या पावसात एखाद्या आदिवासी उपोषणकर्त्याला जर काही बाधा झाल्यास त्यात सर्वस्व जबाबदार शासन राहील.
जय जांबरुंग ठाकूरवाडी उंबरविरा इथं प्रकल्पग्रस्त डॅम संदर्भात मागण्यात आमच्या इथं आमच्या जमिनी त्या डॅमच्या संदर्भात गेलेल्या आहेत डॅममध्ये. तर शासनाने आता 1992 साली डॅमचा प्रकल्प राबवलेला आहे तिथं. आता त्याला 31-32 वर्ष होतील. तिथं अजून कुठल्याही प्रकारचं 2019मध्ये काम चालू केलं तुटक फुटक आणि त्या शासनाने कुठलीही नोटीस न देता आमच्या जमिनी उद्ध्वस्त केल्या. त्याच्यासाठी संदर्भात आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आणि उपोषणासाठी आलेलो आहेत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. डॅमचं काम पण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
तहसीलदार आयुब तांबोळी शासकीय कामासाठी बाहेर असल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी वरदानी आदिवासी सेवाभावी संघटनेचे घनश्याम शीद आणि पदाधिकारी व आदिवासी बांधवांशी चर्चा केली. याप्रसंगी तहसीलदार कदम, नायब तहसीलदार पवार उपस्थित होते. नायब तहसीलदार राठोड यांनी आदिवासी बांधवांना नुकसान भरपाई मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आणि आदिवासी समाज विभागाकडे पाठवून 2 दिवसात तहसीलदार यांच्या उपस्थितीत बैठक बोलावून कायमचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यावर आदिवासी ठाकूर समाज बांधव आणि वरदानी आदिवासी सेवाभावी संघटनेने आंदोलन मागे घेतले आहे. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.